प्रभाग क्रमांक 9 ब मधून आता उभा राहिला एक तरुण चेहरा. चैतन्य दत्तात्रय आदापुरे हे BA B.Ed शिक्षित आहेत आणि आता नगरसेवक म्हणून शहर बदलण्याची तयारी सुरू आहे. विचार, प्रामाणिक काम आणि पारदर्शक नेतृत्व. प्रभागातील रस्ते, पाणी आणि रोजगार हेच प्राधान्य. महिलांसाठी स्वयंसहाय्यता गटांना बळ आणि युवकांसाठी नवीन संधीचं दार उघडण्याचं वचन पूर्ण करणारं नेतृत्व आहे. चैतन्य आदापुरे म्हणतात, आता निर्णय युवांचा, बदलही युवाच घडवणार. प्रभाग 9 ब साठी नवा विचार, नवा निर्धार.
मी रेखा चंद्रराव, Vithai Newsमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. जसं की महाराष्ट्र राज्यामध्ये आता निवडणुकींचं बिगुल वाजलेलं आहे. 7 ते 8 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांची ही निवडणूक आपल्या पंढरपूर नगरीमध्ये संपन्न होते आणि यामध्ये अनेक तरुण तडफदार उमेदवार पुढे सरसावलेले आहेत. यंदाच्या या रणधुमाळीमध्ये जे पुढे युवा पिढी जी पुढे येते त्यांच्या विचारांना, त्यांच्या योजनांना, पंढरपूर विकासविषयी असणाऱ्या त्यांच्या स्वप्नांना जाणून घेण्यासाठी Vithai News घेऊन येत आहे उमेदवारांसोबत खास संवाद. पंढरपूर नगरीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा जोर आता वाढलेला आहे, तापमान त्याचं वाढलेलं आहे आणि या रणधुमाळीमध्ये पंढरपूर नगरीतून अनेक तरुण उमेदवार पुढे सरसावलेले आहेत आणि या तरुणांच्या विचारांना, त्यांच्या योजनांना आणि त्यांच्या पंढरपूर विकासाविषयी असणाऱ्या त्यांच्या स्वप्नांना जाणून घेण्यासाठी आपण आज संवाद साधणार आहोत एका तरुण तडफदार उमेदवाराशी. आज संवाद साधतोय श्री चैतन्य दत्तात्रय आदापुरे यांच्याशी. दादा नमस्कार.
नमस्कार. माझं नाव चैतन्य उर्फ ऋषिकेश दत्तात्रय आदापुरे. पंढरपूर नगर परिषद प्रभाग क्रमांक 9 मधून मी इच्छुक उमेदवार आहे आणि नगर परिषदेतील इलेक्शनसाठी मी युवा पिढीला पुढे न्यावं अशा विचारांचा एक उमेदवार मी पंढरपुरातून आहे.
दादा, तुम्हाला असं का वाटतं की मलाच जनतेनं निवडून द्यावं?
ताई, माझं कार्यकारिणी पद्धतीवर विश्वास आहे.
अच्छा.
जनतेने वय, पक्ष, गट, तट ह्या पलीकडे पण जाऊन आपला उमेदवार कसा आहे, त्याचा मागचा कार्यकाळ कसा आहे, तो कामाशी किती निगडीत आहे, जनतेशी किती निगडीत आहे, हे पाहून उमेदवाराला मत द्यावं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. मला काय विचारायचं आहे की आता जी निवडणूक चालू आहे त्याच्यामध्ये युवा पिढीनं पुढं आलं पाहिजे. युवा पिढींचं आपण बघतोय की त्यांचं राजकारणाविषयी काय मत आहे, पण तुम्ही एक तरुण तडफदार असून तुम्ही इकडे कसं काय वळालात, राजकारणाकडे कसं काय वळालात आपण?
माझ्या कुटुंबातून राजकीय वारसा मला लाभलेला आहे.
अच्छा.
माझ्या आजी नगरसेवक होत्या, वडील नगरसेवकच कॅन्डिडेट होते.
हम्म, हम्म,
तसं माझ्या वडिलांचं प्रोफेशन शिक्षक होतं, पण त्यांना सार्वजनिक कामांचा खूप म्हणजे ओढा होता आणि तोच वारसा मी आज पुढं चालवत आहे.
हां. अच्छा. हां हां. आणि किती नंबर भागातून, किती नंबर वॉर्ड क्रमांकातून आपण उभे आहेत सध्या आता?
मी प्रभाग क्रमांक 9 ब पंढरपूर नगर परिषदमधून इच्छुक आहे.
अच्छा. आणि आपल्याला जेव्हा आपण काम करत असतो, राजकीय क्षेत्रात काम करत असताना आपल्या प्रभागात असणाऱ्या अडीअडचणी आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आपण काय केलेलं आहे इतक्या दिवसात?
मी त्याचा पूर्णपणे सर्वे केलेला आहे मॅडम.
अच्छा.
मी आत्तापर्यंत भरपूर सार्वजनिक कामात सक्रिय आहे आणि आरोग्य शिबिर असतील, नेत्र तपासणीसारखे, रक्त तपासणीसारखे, हाडांच्या तपासण्या असतील, ऑपरेशन असतील, चष्मे मोफत वाटप असतील, असे बहुतांश आरोग्य शिबिर घेतलेले आहेत.
हं, हं. हं, हं.
तसेच वृद्धांना आपलं तीर्थक्षेत्र ठिकाणी फिरवून आणणे असेल मोफत, अशा भरपूर योजना मी राबवलेल्या आहेत आणि त्यातून मी माझं सामाजिक कार्य चालवत आहे.
हं, हं. हं.
आणि त्याच एक सामाजिक कार्याला एक कुठंतरी एक राजकीय काठीचा वारसा किंवा राजकीय काठीचा आधार म्हणून नगरसेवक पदाकडे मी बघतो.
हां, हां. अच्छा. अच्छा, आता तुम्ही कामं तर करतच आहात, पण अजूनही काही ज्या समस्या आहेत, उर्वरित समस्या, त्या आपण जाणून घेऊन त्याच्यावर काय उपाययोजना करायचं ठरवलेलं आहे?
आता प्रभागात आमच्या भरपूर समस्या आहेत.
हं.
तसेच नगरपालिका आता प्रशासकीय म्हणजे यंत्रणा असताना 6-7 वर्ष झालं इलेक्शन नव्हते, त्यामुळे नगरसेवक उमेदवार कार्यरत नसल्यामुळे त्या यंत्रणेंना जेवढं शक्य होईल तेवढे त्यांनी कामं राबवलेले आहेत आणि ज्या अडचणी आहेत त्या मी स्वतः जाणून घेतलेल्या आहेत.
हं, हं, हं. अच्छा.
प्रभागातील ड्रेनेज अवस्था असेल, पाणी पुरवठ्याची सोय असेल, लाईटिंगचे कनेक्शनची सोय असेल, या सर्व यंत्रणांचा अभ्यास पूर्णपणे केलेला आहे. प्रभागातल्या पूर्ण अडचणींचा अभ्यास आणि आढावा मी घेतलेला आहे. आणि एक युवा म्हणून मला असं वाटतं की नगरसेवकाने खड्डे, ड्रेनेज आणि लाईट यापुढे जाऊन काम करावं, नगरपालिकेच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवाव्यात, तसेच स्वतः काही नवीन योजना आणता येतील का याचा पण त्यांनी विचार करावा.
हं, हं. अच्छा. हं. अच्छा. आता युवा पिढीसाठी आपण जे करत आहात त्यासाठी अजून भविष्यात काय आपल्या योजना आहेत युवांसाठी?
आता सध्या चालू स्थितीला भरपूर प्रभागात अडचणी आहेत.
हां.
त्या अडचणींना सामोरं जाऊन मी एक युवा पिढी निर्व्यसनी आणि निरोगी राहावी यासाठी एक संकल्पना आहे.
हं.
आपल्या प्रभागातील 150 वर्ष जुनी तालीम आहे, चिंचबन तालीम, याचा पूर्ण तळमजल्यापासून जीर्णोद्धार मी केलेला आहे, 2 मजली बांधकामाचा.
हं, हं. अच्छा.
त्यासाठी मी स्वतः 11 लाख रुपये खर्च केलेला आहे. तसंच आता दुसऱ्या मजल्याचं काम चालू आहे. तसेच प्रभागातील सर्व महिला आणि पुरुषांसाठी महिन्यातून 2 दिवस, एक दिवस महिलांसाठी आणि एक दिवस पुरुषांसाठी आरोग्य शिबिर कंपल्सरी मी नगरसेवक पदानंतर राबवणार आहे.
हं, हं. अच्छा. अच्छा. या आरोग्य हां.
आणि त्याला जोडून वर्षातील 2 दिवस शरीरातील पूर्ण ऑपरेशन, जे काही ऑपरेशन असतील ते पूर्णपणे मोफत, असे एक दृष्टिकोनातून ते पूर्णपणे मोफत ही पण योजना मी त्याचा पूर्ण अभ्यास करून बोलतो ही गोष्ट की आम्ही पूर्ण 5 वर्ष राबवू शकतो.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं. म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं त्यांचं. अच्छा. हं, हं. अच्छा. हं.
आता तुम्ही नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये फक्त तुमच्या प्रभागाच्या विचार करताय का पंढरपूर नगर परिषदेचा विकास कसा साधता येईल याविषयी सुद्धा तुम्ही अभ्यास केलेला आहे?
तसं विचार पूर्ण पंढरपूर शहराचाच होतोय, पण माझी इच्छा आहे आमच्या प्रभागाचा पहिला नंबर लागावा.
अच्छा. अच्छा, ओके. आणि प्रभागात ज्या मूलभूत गरजा आहेत, ज्या तुम्ही देऊ इच्छित आहात, त्याविषयी थोडंसं सांगा.
आता मूलभूत गरजा कसं आहे, मागेल त्याला लाईट कनेक्शन, मागेल त्याला नळ कनेक्शन आणि मागेल तिथे कॉन्क्रिटीकरण.
हं, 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 हं.
ज्यांना ज्याची गरज आहे त्या गरजा मी पुरवू इच्छितो आणि ह्या गरजा बेसिक आहेत.
हां, हां, हां.
याच्या पुढं पण माझ्या बहुतांश अशा म्हणजे संकल्पना आहेत जी मी प्रभागात राबवणार आहे.
हं, हं.
तुम्हाला आत्ता म्हणलं महिन्यातून 2 दिवस हेल्थ कॅम्प, आरोग्य शिबिर हा मी कंटिन्यू चालू ठेवणार आहे 5 वर्ष.
हेल्थ केअर. हं,
महिन्यातले 2 दिवस कंपल्सरी देणार आहे. परत प्रभागात आपल्या भरपूर समाज आहेत जे आपल्या कार्यातून आपल्या देशाचं नाव, आपली संस्कृती जपतात आहेत.
हं,
बुरुड समाज असेल, त्यांचे दुर्डी परडे आज बाहेर देशात सप्लाय होती.
हं, हं,
तुम्हाला सांगतो परत गडशी समाज असेल, त्यांचे एवढे मोठे मोठे कलाकार आमच्या त्या प्रभागात आहेत की मंत्र्यांपासून एक सार्वजनिक कार्यकर्त्यापर्यंत आणि अभिनेत्यांपर्यंत त्यांच्या ओळखी, त्यांना भरपूर अशा प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे.
हं. हां, हां. हं, हं.
पण त्यांच्या जीवनाचा असा अंत बघून मला त्यासाठी काहीतरी नवीन उपाययोजना करायची आहे.
अच्छा. करून.
आता तुम्हाला सांगतो त्यासाठी भरपूर सरकारच्या योजना चालू आहेत.
हं,
बुरुड समाजासाठी भरपूर योजना आहेत, तुम्हाला सांगतो गडशी समाजासाठी भरपूर योजना आहेत, मुस्लिम समाजासाठी भरपूर योजना आहेत, मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील योजना असेल, आज का सामान्यपर्यंत पोहोचत नाहीत ती?
हं, हं. बरोबर. हां, हां.
त्या मला पोहोचवायच्या आहेत लोकांपर्यंत आणि त्या लोकांपर्यंत योजना पोहोचवण्यासाठी आज मी एक कुठल्या तरी पदावर, हुद्द्यावर पाहिजे, त्यासाठी मी नगर परिषद लढवणार आहे.
बरोबर. असा कोणता प्रश्न आहे जो तुम्हाला आव्हानात्मक वाटतो?
आव्हानात्मक असा कुठला प्रश्न तर प्रभागात आत्तापर्यंत समोर आलेला नाही आणि जेवढे आलेत ड्रेनेज समस्या असतील, आता नगरपालिकेच्या समोरची ॲक्युरेट समोरची बाजू आहे, तिथे फडे, गांधी, कटकमवार यासारख्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या दुकानासमोर ड्रेनेज लाईन 12 महिने तुंबलेली आहे.
अच्छा. हं, हं, हं. हो. हां, हां.
त्यांच्या आता हे सगळे मोठे व्यापारी आहेत, त्यांच्या दुकानदाराला सकाळची पहिले स्वागत गटरीच्या पाण्याने.
हं. अच्छा.
का आज तिथवर नगरपालिका पोहोचत नाही? का आज तिथवर उमेदवार पोहोचत नाहीत? का जनतेच्या ती नजरेत येत नाही?
बरोबर.
नगरसेवक हा जनतेचा सेवक आहे, त्याच्याकडून जनतेनं काम करून घेतलं पाहिजे.
हां. बरोबर.
ही लोकांच्या जोपर्यंत लक्षात येत नाही तोपर्यंत मी युवा म्हणून नगरसेवक झालो असं मी समजत नाही.
हां. हं.
लोकांनी मला हक्काने काम सांगितलं पाहिजे, चैतन्य तू ही माझं काम कर आणि तुला करावं लागणार आहे, ते तुझं काम आहे. मी या विचाराचा माणूस आहे.
अच्छा. अच्छा. आता या येणाऱ्या भावी निवडणुकांमध्ये आपल्या विरोधकाला कसं समोर जाणार आहात आपण?
ताई, आता विरोधकांना सामोरे जाण्यापेक्षा प्रभागातील अडचणींना सामोरं जाणं मला खूप आवडेल.
हां. अच्छा.
आणि कसं आहे, विरोधकांशी विरोध हा राजकीय राहील, मानसिक किंवा शारीरिक या विरोधाला मी जास्त जवळनं बघत नाही, कारण आपल्याला प्रभागाच्या विकासासाठी लढायचं आहे, ना की आपापसातल्या विरोधासाठी.
नाही. बरोबर. दादा, आपल्याला याच्यामध्ये विजयाची खात्री कितपत वाटते?
आता ताई कसं आहे, माझा आधी मी 150 प्लस आरोग्य शिबिर घेतले आत्तापर्यंत आणि कार्यक्रम आहेत.
अच्छा. हं, हं.
इथून पुढे माझी सगळ्यात मोठी संकल्पना व्यायामशाळेची आहे.
हां.
मी आत्ताच स्वतः सध्या 2 पिढ्यांची गॅरंटी घेतो की चैतन्य दत्तात्रय आदापुरे येणाऱ्या 2 पिढ्या निर्व्यसनी आणि निरोगी ठेवू शकतो. व्यायामशाळा, चिचबंद तालीम, सार्वजनिक तालीम आहे त्या तालमीच्या माध्यमातून.
अच्छा. हं, हं.
आणि पुढील संकल्पना, विजयाची संकल्पना ही कशी आहे की आमचा पूर्ण भाग हा सुशिक्षित भाग आहे.
हं, हं. अच्छा.
हां, आणि सुशिक्षित भागाला सुशिक्षित कॅन्डिडेट आहे. आज माझं शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे.
बरोबर. अच्छा.
हां, आणि मी त्या माध्यमातून प्रत्येक जागृत मतदारांना सांगू इच्छितो की तुमचं काम पूर्ण करणारा कॅन्डिडेट बघा.
बरोबर.
आणि यातून मी माझ्या विजयाची गाथा सांगायला तुमच्यासमोर अजून एकदा येणार आहे, तो कपाळावर गुलाल घेऊन येणार आहे.
नक्कीच. दादा, आता आपल्या प्रभागामध्ये 9 नंबर प्रभागामध्ये नव्यानं जे कोळेगल्ली परिसर असेल, मटण मार्केट परिसर असेल, तो नव्यानं ॲड झालेला आहे आणि तिथल्या ज्या अडीअडचणी आहेत, तिथल्या ज्या समस्या आहेत, त्यांना तुम्ही कसं सामोरं जाणार आहे?
तेथे ड्रेनेज आणि काही ठिकाणी रस्त्यांची समस्या आहेत.
हां. हं, हं.
ह्या समस्या मी पूर्णपणे अभ्यासून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त एक त्याच्या पुढचं पाऊल, जनतेच्या मनात फक्त ड्रेनेज आणि रस्त्याच्या अडचणी आहेत, त्याच्या पुढचं पाऊल म्हणून मी अजून एक संकल्पना तिथे मांडणार आहे.
हं, हं. हं, हं.
तेथे जे मटन मार्केट आहे ते रोडपासून 15 ते 20 फूट खाली आहे.
अच्छा.
ते मटन मार्केट मेन रोडपर्यंत आणून आपले कोळी बांधव असतील, भुई बांधव असतील, जे नदी पलीकडे गेलेत, आज आपल्याला जे मांसाहार करणारे आहेत, मासे खाणारे शौकीन प्रेमी आहेत, त्यांना गाव सोडून बाहेर जावं लागतंय.
हं, हं. हां. हं, हं.
आणि आमचे कोळी बांधव असतील, भुई बांधव असतील, त्यांचा व्यापार पूर्णपणे गावाच्या बाहेर गेला आहे. त्यांना जो हा होणारा त्रास आहे तो त्रास कमी करण्यासाठी आणि मटण मार्केटची जी झालेली दुरावस्था आहे ती दुरावस्था नीट करण्यासाठी मी तिथे एक संकल्पना केलेली आहे.
हं, हं. हं, हं.
त्यामध्ये ते मटण मार्केट रोड लेवलला घेऊन, फक्त मटण मार्केटचा जो भाग आहे, दुकानांचा भाग, तो भाग रोड लेवलला घेऊन खाली 30 गाळे, एक थोडक्यात 10 बाय 10चा जर एक गाळा ठेवला तर त्याला नळ कनेक्शन सहित, नेमप्लेट सहित 30 गाळे, 15 गाळे या बाजूला, 15 गाळे समोरच्या बाजूला, अशा पद्धतीने खाली मटण मार्केट आणि दुसऱ्या मजल्यावर 15 गाळे एका बाजूला, 15 गाळे एका बाजूला मच्छी मार्केट.
हं, हं. अच्छा.
त्यामध्ये 15 कोळी बांधवांना असतील आणि 15 भुई बांधवांना असतील, किंवा त्या ज्या त्याप्रमाणे जी ती योग्यरित्या वाटणी करून त्यांचा एक व्यवसायाचा मार्ग मोकळा करून द्यायचा माझा संकल्पना आहे.
हं. हं, हं.
आणि ती संकल्पना मी जास्तीत जास्त प्रमाणात पुढे आणून ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल आणि पूर्ण करेल.
हं.
कसं आहे, नगरसेवक म्हणल्यावर मला कुठंतरी मी आता पहिलं म्हणल्याप्रमाणे खड्डा, लाईट आणि रोड यापुढे जायचं म्हणलं की मला मोठ्या संकल्पना मनात धरणं गरजेचं आहे आणि त्या संकल्पना पूर्वत्वास आणणं हे माझं कार्य आहे. आणि मी त्याच संकल्पनेतून आज नगर परिषदेत जाऊ इच्छितो. आणि माझी सर्व मतदार बंधू भगिनींना हात जोडून विनंती आहे की तुम्ही युवांना संधी द्या. हे राजकारण हे फक्त आणि फक्त युवांवर राहू द्यात, त्यांच्या कार्यशैलीवर राहू द्यात, त्यांच्या कार्यशैलीतून तुमचे प्रत्येक कामं पूर्ण होतील, अशी माझी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे. आणि प्रभाग क्रमांक 9 मधील सर्व मतदार बंधू भगिनींना मी हात जोडून विनंती करतो की मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी आणि आशीर्वाद रूपात आपण मतदान करावे.
तर आपण आत्ताच संवाद साधला आपल्या चैतन्यदादा आदापुरे यांच्यासोबत. हल्लीच्या तरुण पिढीमध्ये कशा पद्धतीनं राजकीय प्रश्नांविषयी, समस्यांविषयी जो काही त्यांचा अजेंडा आहे, जे काही त्यांचं विजन आहे ते आपण आत्ताच जाणून घेतलेलं आहे. आणि दादांना पुढील येणाऱ्या निवडणुकीसाठी आपण सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देऊयात आणि या ठिकाणी थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.